श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. हे ओंकाररूपा पशुपती, हे भवानीवरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितुक्या विभूती तितुकी रूपे तुझी देवा. तुझे रूप जे निराकार, जे नोहे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार, अविद्या माया प्रकृतीला ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूप धरलेस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत. नामामुळे तुझ प्रत भिन्नत्व येईना कधीही. शिव तुला शिव म्हणती, शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामार्जुनाचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाण नावे मिळाली तुझ कारण. परी तू अभिन्नपणे सर्वठाईच गवसशी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिम केदार ओंकार, ईशापात्र टाकी साचार, महाकाल तूच घे, नागनाथ वैजनाथ श्रीघृष्णेश्वर वेरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटा घे. तू भीमाशंकर मल्लार्जुन रामेश्वर, तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या कारण असो माझे साष्टांग नमन. माझ्या त्रितापाचे करा हरण. शीघ्र करी दीनबंधू देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला. मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हाशी गिरिजापती. बाळकृष्णाजीच्या सदनाशी समर्थ आले दुसरे वर्षी. त्या बाळापुराशी दासनवमी कारणे सुखलाल बाळकृष्ण हा बाळापुरा लागून निश्चम भक्त होते दोन. दासनवमी कारणे सुखलाल बाळकृष्ण या बाळापुरा लागून निश्चम भक्त होते दोन. त्याची सरी नये कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दासनवमीचा सांग झाला तेच साचा. दैवयोगे भास्कराचा तेथेच आला ओढून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊनी चावले. तेणे लोक इतर भ्याले, म्हणती आता हा पिसाळेल. उपाया अवघे व्यवहारिक भास्कराशी केले देख. कोणी म्हणती निशंक डाक्टर धाडा बोलावणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्याची ना जरुरी खरी. माझा डाक्टर आसनावरी बसला हे गजानन. त्याच्याकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे. ते सांगितील ते ऐकावे, आपला का करू नका. गजाननाचे समोर आणिला पाटील भास्कर. बाळाभाऊने समाचार अवघ्या समर्थास श्रुत केला. ते अवघे ऐकून महाराज वदले हसून, हत्या वैर आणि ऋण हे कोणाशी चुकेना.
सुकलालाच्या ठायी गायीठायी जाण द्वाडपणा तो होता पायी. तो या भास्करा लवलाही शेगावी दौडाला. ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण. तीच चावली येऊन या पाटील भास्कराला. तिच्या हरण्या द्वाडपणा मशियाने केली प्रार्थना. हिचे पिवया दूध जाना ऐसा भास्कर मतलबी. दूध पिता वाटले गोड आता का रे चालले जड. नको ठेवू पडद्याआड वाचू वाचवू का मी तुला सांग. हे कुत्रे निमित्त झाले तुझे आयुष्य मुळीच सरले. आता पाहिजे प्रयाण केले तुझ्या सोडून मृत्युलोका. जरी इच्छा असेल मनी वाचवण्याची तुझ लागून तरी तुझे मी यापासून रक्षण वेळा करीन. परी मी ती होईल उसनवारी जन्ममृत्यूच्या बाळा खरी. या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालते. बोल आता झटकरी काय तुझा विचार. ऐसी कधी न येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोले त्यावर मी अजाण सर्वतोपर. जे असेल अंतरी आपल्या तेच करावे. लेकराचे अवघे हित माता एक ते जाणत. ऐसा एका अभंगात श्रीतुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू. तू अवघ्या ज्ञानाचा सागर अवघे काय कळले तुला. ऐसे ऐकता भास्कर भाषण संतोषले गजानन. खऱ्याप्रती समाधान खरे बोलणे होतसे. कोणी म्हणाला गुरुराया भास्कराशी वाचवा सदया. हा कुत्र्यापासूनिया तो आपला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण हेच तुमचे अज्ञान. अरे वेड्या जन्ममरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणण्या लागुणी. परमार्थाचा उपाय जाणे शास्त्राकारे कथन केले. त्याचा उपयोग करावा मोह समूळ सोडावा. प्रारब्ध भोग भोगावा निमूटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्धजीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्म या सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मी उरवावे असे किती सांग घ्यावे फेरे जन्ममृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य. तो अवघ्या पुनः झाला मुक्त मोक्षास जावया कारणे. म्हणून आग्रह करू नका मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्त राणा जन्मी पुन्हा. पूर्वजन्मी जे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघ्या आपला डाव येथे साधिला. तैसा जरी शेष उरला द्वेष मनी भास्कराच्या तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास. दावा पुला भोगावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले आता न काही शेष उरले. या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करीतो दोन महिने वाचवितो बाळा याला न पिसाळू देतो श्वानाचिया विषापासुनी. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी. दोन महिने भूमीवरी उरले भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पडले. मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधा ते ऐकुनी. भास्करा तू धन्य धन्य संतसेवा केलीस पूर्ण. चुकले तुझे जन्ममरण काय योग्यता वाण तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा. बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका अद्भुत. माझी विनंती जोडूनी हात हीच तुम्हा. भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा याचा विचार करावा. या कीर्तीचा अमर ठेवा सांभाळा स्मारक करुणी. त्यांना स्मारकाची जरुरी नाही ते पुढिलासाठी पाही. ते स्मारक साक्षी देई त्याचा अमर सत्त्वाशी. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर. पवित्र केले देहूनगर त्या तुकारामाने. त्यांची स्मारके त्या ठाया ठेविले भव्य करुनिया. तोच पंथ अनुसराया तुम्ही झटावे मनावाचून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत. परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा हे मला होऊ म्हणती माझी ऐकुनी विनंती. परी शंका येत चित्ती हो म्हणण्याची याची मला. त्याने एकदा ऐसे केले अवघ्या लोकांस मिळविले एके ठायी मनात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाला पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी जो खंडूच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव बावीकर ताराचंद्र साहुकार आणि मंडळी होती इतर. नावे कुठवरी सांगावी. मिळवूनिया त्या लोकांना भास्करी पत्र पसरविला. आता माझा संबंध उरला दोन महिन्याचा तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस समर्थांचे स्मारक खास भव्य व्हावे वऱ्हाडास या शेगाव माझारी. तुम्ही हे करितो म्हणा तेणे आनंद माझ्या मना होऊनी सुखे करीन गमना. मी वैकुंठाकारणे संतसेवा कधीही अनाठायी जाणार नाही. इच्छा जयाची ज्या ज्या होई ती ती संत पुरतील. स्मारक ऐसे करावया अवध्यांनीच वाखाणावे म्हणून त्या डोलावे प्रत्येकाने आपल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ वाहा समर्थांशी. ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवध्यांनी कबूल केले भास्कराचे स्थिरावले या योगे ते चित्त भले. रुखरुख मनाची संपली. उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती. जैसे लेकरू आनंदती. पुढील सणाच्या आशेने माघ वद्य त्रयोदशीस महाराज वदले भास्करास. चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूरगौर भव भवांतक भवानीवर जो आहे झाला स्थिर गोदावरी तटाते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकाचा संहार. नको करूस आता उशीर जाऊ गंगास्नानाला. भास्कर त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी तेथे औषधी नाना परी बहुसाल असती उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पहा गहिनीनाथ. ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्र्याच्या विषापरी तेथे औषधी आहे खरी. तिचा उपयोग सत्वरी करुनी पाहू दिदवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशाकरिता? तुमची आहे अगाध सत्ता. औषधीहुनी आगळी आपल्या कृपेने भली. औषध बाळापुरीस निमाले. आयुष्याचे आहेत उरले दोन महिने आता की. म्हणून वाट मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती. त्र्यंबकेश्वर आम्हाप्रती तुम्हीच आहात साक्षात गोदावरी. तुमचे चरण तेथेच मी करी स्नान. अन्य तीर्थाचे प्रयोजन मला न आता राहिले. ऐसी एकदा त्याची वाणी समर्थ वदले हसोनी. हे जरी खरे जाणी तरी तीर्थमहिमा जाण मानावा. चाल नको करू उशीर पाहुतो त्र्यंबकेश्वर बाळाभाऊ पीतांबर यासही घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावहुनी भली. शिवरात्रीस येथे झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावती केले स्नान घेतले हराचे दर्शन. गंगाद्वारी जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिली माय अंबलिका तेवी गहिनीनाथ देखा. तिथून आले नाशिका गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्यारामाचा मंदिरात धुनी लावणी दारात पंचवटीच्या बैसला असे. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा होता फार. शिष्य सहित साधुवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासास आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळीला आज माझा बंधू आला वऱ्हाडातून गजानन. जा घ्या त्याचे दर्शन अनन्यभावे करून. माझी ही भेट म्हणून नारळ साखर द्यावी त्या. हा हार घाला कंठात तुम्ही एक साक्षात देह भिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयता मानू नका. शिष्याने तसेच केले. दर्शन घ्यावा अवघे आले. कंठा माझी घातले दिलेली पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेवली स्वामीसमोर. ती पाहुणी गुरुवर ऐसे बोलले भास्कराला. हा प्रसाद अवघ्यांस वाटी परी न होऊ देई दाटी. माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत. माझे येथील काम झाले आता नाशिकाचे राहिले म्हणून पाहिजे. तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशिकात. लोक दर्शना जमले बहुत. बारीक सारीक गोष्ट मीत तेथे असती झाल्या. त्या अवध्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा. म्हणून देतो संक्षेपात त्याची क्षमा करा हो. तेथे रावणे काही दिवस महाराज आले शेगावात. तो वडगावी नेण्यास झामशिंग पातला. त्याने आग्रह केला फार. समर्था दिले उत्तर रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही आडगावा. आता तू जावे परत उग न पडे आग्रहात. झामशिंग मुळीच भक्त निश्चय होता समर्थांचा.
तो आला तैसा परत गेला आपल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीस शेगावे. उत्सव करुनी शेगावात समर्थांना शिष्यासहित आला घेऊनी अडगावात. हनुमान जयंती कारणे अडगावी असता समर्थस्वारी चमत्कार झाले नानापरी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला फुकटात. छातीवरी बसोनी भास्कराशी केले तांडण. लोक पाहती दुरून परी न कोणी जाई जवळ. बाळाभाऊ जवळ होता तो म्हणाला सद्गुरुनाथा, भास्कराशी सोडा आता बेजार झाला उन्हाने. तै म्हणाला भास्कर बाळाभाऊ न चोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर काय करील ते करू दे. लोकांसी वाटतील चापटा दिल्या, मला होतील गुदगुल्या. अनुभवाची गोष्ट भल्या अनुभवीच जाणती. पुढे घेऊनी भास्कराशी महाराज आले विराडाशी. या अडगाव ग्रामाशी उतरले ठिकाणीस. बाळाभाऊस बोलले अवघे आता दोन उरले. भास्कराशी दिवस भले पंचमीला जाईल तो. आज मी जे कृत्य केले तांडण्याचे रानात, ते का हे तुझप्रत आले असेल कडून. तुजला या भास्कराने मारविले होते छत्रीने शेगावी माझ्या कराने, हे आहे का ध्यानात? ते क्रियामाण नसावया त्यास मारिले या ठाया. हा एकची गोष्टी वाचुनिया अन्य न हे काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार. काय घडला प्रकार तो आता परियसा. उत्सवाचा काला झाला वद्य पंचमी दिवस आला. एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्कराशी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी चित्ती साठवावा हरी. वेळ आली जवळ खरी आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले भोजन. विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्चस्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला. त्याच्या करा पूजनाला माळबुक्का वाहून. भास्कराने घातले पद्मासन नासाग्री दृष्टी ठेवून. वृत्ती अवघ्या झाल्या लीन अंतर्मुख होऊनी. भक्त भास्करा पूजिती माळा बुक्का वाहती ते कौतुक पाहती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर माध्यंदिनीचा आला दिनकर. महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने. त्या सरशी प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरिला त्याला तो पावणा हरीचा. लोक पुसती महाराजांस कोठे करणे समाधीस. या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगिती द्वारकेश्वर जो पशुपती त्याच्या सैन्य आहे सती तेथे ठेवा भास्कराला. ऐशी आज्ञा होता क्षणी विमान बांधिले लोकांनी. केळीचे खांब लावूनी चौवा दिवस विध हो. आत ठेविले कलेवर पुढे भजनाचा होय गजर. मिरवत आणला भास्कर द्वारकेश्वराचिया पाशी. सांगविधी समाधीचा ते ठायी झाला साचा. लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो.
दुसऱ्या दिवसापासोनी समाधीच्या सान्निध्यात होऊ लागले अन्नदान गोरगरिबाकारणे. स्थान द्वारकेश्वराचे अडगावाच्या सान्निध्यात साचे. अंतर एक मैलाचे गावापासोनी उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साचे. झाडे चिंचवृक्षाची होती विशेष ती ठाया. निंब अश्वत्थ मांदार आम्र वट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर. शिवाय काही फुलझाडे. अडगाव अकोलीच्या मध्यांतरी हे ठिकाण निर्धारी. तेथे समाधी दिधली खरी समाधानी भास्कराला. दहा दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुसतेच केले श्रवण. संत भंडारा नाव ज्याचे चिंचवृक्षाच्या सावलीत जेवया बसे पवनात. त्रास देऊ लागले कावकाव ऐसे करीती. द्रोण पात्रीचे उचलून नेती. मलोत्सव तोही करीती जेवणाऱ्याच्या अंगावर. त्यायोगे लोक त्रासले कावड्यास हाकू लागले. भिले भिल्लाने ते तयार केले चिरकमठीत मारावया. तै बोलले गजानन अवध्या लोका लागून. नका मारू त्या कारण अपराध त्यांचा काही नसे. हा भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा. प्रसाद आपण भास्कराचा इतरापरीचा मिळवावा. का की हा भास्कर वैकुंठी गेला साचार. हा पितृलोकावर मुळीच राहिला नाही मुळीच राहिला. दहा दिवसपर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमत करीत. सपिंड होता जाय पुढे. त्या अकराव्या दिवशी बळी देती कावळ्यापाशी. काक जेव्हा स्पर्शेल त्याशी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे. म्हणून ह्या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा. तो पावना वैकुंठीचा झाला आहे दवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्याशी नुरले साचे. म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला न ऐसी गती त्यासाठी पिंड देती. कावळ्याची वाट पाहती पिंड ठेवूनी कलशावर. म्हणून कावळे रागावले त्यांनी हे जाणितले. भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्याचा मिळू मिळू द्या या भंडाऱ्याचा. ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका मीच तयास सांगितो देखा. अहो जीवांनो माझे ऐका गोष्ट आता सांगितो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण. ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघेजण. मात्र उद्यापासून या स्थळाशी येऊ नका. ऐसे महाराज बोलले ते भाविकाशी अवघे पटले. परी कुसंगीत जे का बसले होते त्या मंडळीत. ते एकमेका लागून म्हणते झाले हसून. ही गजानना केली वाणी अस्थानी ती निरर्थक. परी कुठे का पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत. पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी.
हे वेडे काही बोलती भाविका नांदी लावती. आपलेच तू माजविती संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे जे का पचेल तेच खावे. उसणे न कधी आणावे अवसान त्या अंगात. दुसरे दिवशी कुसंगीत मुद्दाम पाहावया आले तेथ. तो एकही ना दृष्टिपथ पडला त्याचा कावळा. मग मात्र चकित झाले समर्थांसी शरण आले. बारा वर्ष तेथे भले कावळे न आले. श्रोतेहो, चौदा दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी. येथे झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यासह. श्रोते, त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित. ती ऐका सावचित्त सांगितो मी एधवा. होते साल दुष्काळाचे म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे सुरुंगाते लावून. विहीर दोन पुरुषावर गेली खोल साचार. खडक काळा लागला थोर गती खुंटली पहारीची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साहाय्य करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजून भोके चार केली पहारीने तयार. दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालून. एरड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दो दोऱ्यातून. तो मध्येच बसला अडकून दोऱ्याच्या गाठीवर. पुंगळी खाली जाईना, दारू सविस्तव लागेना, पाणी दम धरीना. आले जवळी सुरुंगाच्या तै कामावरती मिस्तरी. विचार करी अंतरी सुरुंगास लागल्या वारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू जावऱ्याला मिस्तरी तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव आणि तू येई लवकर वरी पुंगळ्या जातील तोवरी. बाराच्या शेजारी म्हणजे काम होईल. त्या पुंगळ्या सरकवण्यास कोणी न धजे जावयास. म्हणून त्या गणू जावऱ्याशी मिस्तरीने दटाविले. काय करीतो विचारा दरिद्री होते त्याच्या पदरा. त्याच्यावरी जोल चाले यज्ञास बळी बोकड्याचा. हा गणू जावळ्याची निष्ठा होती समर्थाभरसाची. आज्ञा होती मिस्त्रीची. गणू आत उतरला. एक पुंगळी सरकाविली ती तात्काळ तडा गेली. दारूप्रती जाऊन भिडली. गणू आत सापडला. दुसरीस तो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत. तो पाहिला सुरुंग उडला सत्य. मग काय विचारता. गणू म्हणे विहिरीतून समर्था ये धावून. माझे आता रक्षण तुझ्या विना कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटवण्याचा अवघी उरला थोडका. तो गणू जावऱ्या भला कपारीस हाती लागला. त्या कपारीस बैसला स्वामी गणू जावऱ्याचे. एकामागून एकाने पेट घेतली सुरुंगाने. उडले सुरुंग ऐसे तिन्ही दगड अपार निघाले. लोक जे काही होते वरती ते बोलले ऐसे रीती. बहुधा मिळाली असेल मुक्ती विहिरी माझी गणूला.
छिन्नभिन्न शरीर झाले असेल साचर. डोकावूनी पाहती नारी नर. आत गणू जावरेला तो कोठे दिसेना. जनाच्या नाना कल्पना. दगडाप्रमाणे गणू जाना. उडाला असेल विहिरीत बाहेर त्याचे असमत भागात कोठेतरी असेल प्रेत. पडले त्या शोधण्याव्रत. माणूस कोणी पाठवा. मिस्तरीचा शब्द ऐकिला. आतून गणू बोलिला, अहो मिस्तरी नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी. बसलो आहे दडोनी या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला. त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकिले लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले तो धोंडा सरकवण्यास. दहा पाच जणांनी धोंडा सरकविला पहारीने. गणूस बाहेर काढोनी घेऊन आले वरती त्या. वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थनाथांच्या मठात दर्शन त्याचे घ्यावया. गणू दर्शना येताक्षणी बोलले ते कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसोनी किती धोंडे उडवलेस. त्यात मोठा धोंडा तुला रक्षणासाठी येऊन बसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ऐसे साहस करी. पुंगळीवरुनी सुटल्यावरी मध्येच तिला जाऊ न करी. कसा कसाही प्रसंग धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणूप्रती पाहावया आलो इतर लोक आले गावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंग चारी पेटता. तूच मला देऊनी हाता कपारीत बैसविले. म्हणून मी वाचलो. तुझे पाय पाहावया आलो. ना तरी असतो मेलो विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमाण आहे थोरसाचे. हे साकल्य वर्णवयाचे मशी नाही सामर्थ. श्री दासगणू विरचित या श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हादा हो भाविकाप्रत हेच इच्छी दासगणू. शुभ भवन्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ एकोनअध्याय समाप्त. गजानन महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.